त्यामुळे मुख्यमंत्रीपद निवडणुकीच्या नंतर बघा काँग्रेसच्या समोर एकच प्रश्न महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्र बी जे पी आणि माहितीच्या सरकारने गुजरातला गहाण ठेवून लावला आहे काही हिस्सा महाराष्ट्राचा विकायला पण सुरुवात झालेली आहे काँग्रेसच्या समोर महाराष्ट्र वाचवणं एकमेव ध्येय आहे महाराष्ट्रातला शेतकरी असेल महाराष्ट्रातला तरुण असेल गरीब असेल सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आम्ही अनेकदा सांगितलं की महाविकास सा आघाडी म्हणून आम्ही समोर जाऊ पण कोणी खाली काय बोलत असतील त्याच्यापेक्षा आमच्यासाठी महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राचा धर्म वाचवणं हा काही मोठ्या महत्प्रयत्नांनी यशवंतराव चव्हाणसाहेबांच्या मंगलकलेशानी हा आणि त्याच्यानंतर अनेक राज्यामध्ये मुख्यमंत्री झालेत त्यांच्या प्रयत्नांनी हा महाराष्ट्र उभा झालेला आहे आणि हा समृद्ध महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं भाजप आणि त्यांच्या सहकार्याने विकलेला आहे गहाण ठेवलेलं आहे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यामुळे मुख्यमंत्रीपद हे निवडणुकीच्या नंतर आम्ही स महाविकास आघाडी म्हणून ठरवू आणि त्याच्यामुळे याच्यावरची चर्चा काँग्रेसकडून आता कोणालाही करायची नाही आहे कोणाला काय बोलायचं असेल त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया काँग्रेस देणार नाही महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हा आमच्यासाठी महत्वाचा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका